अजितदादा पवार आणि राज्याचे माजी मंत्री Dhananjay Munde यांच्या वाढदिवसानिमित्त भजन स्पर्धेच्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे आणि जे मंडळ आहेत, भजनी मंडळ आहेत, त्यांनी या कार्यक्रमामध्ये आवर्जून सहभाग नोंदवला आहे आणि सादरीकरण केल्याच्या नंतर ते माझ्यासोबत आहे. ताई, सादरीकरण केलंय, नेमका कसा तुम्हाला अनुभव वेगळा पाहायला मिळाला?
खूप छान अनुभव मिळाला आम्हाला, खूप आनंद झाला एवढा कार्यक्रम बघून, हे बघून, हे काय करून आम्हाला पण उल्हास आला त्याच्याबद्दल. हे एवढा कार्यक्रम बघून आम्हाला.
तुम्ही पूर्ण किती सहभागी झालायत या मंडळामध्ये?
आम्ही 11 जणी सहभागी झालो. तुकाराम भजनी मंडळमध्ये आम्ही 11 जणी सहभागी झालो.
कुठून आले नेमका?
आम्ही परळी. परळी.
रेग्युलर मध्ये सराव वगैरे करता तुम्ही?
रेग्युलरमध्ये नाही, पण आता सध्या आमचं नवीनच भजनी मंडळ झालंय. सर्वप्रथम साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
दादांना पण आणि साहेबांना पण.
दादांना पण, साहेबांना पण.
परळीमध्येच नाही तर बीड जिल्ह्यामध्ये अशा स्पर्धा आयोजित केल्या नव्हत्या, पहिल्यांदाच आयोजित केलं.
पहिल्यांदाच केलं.
हो, पहिल्यांदाच. आणि आम्हाला महिलांना एक आगळं वेगळं व्यासपीठ या पूर्ण पंचक्रोशीतील महिला मंडळांना यांनी बोलावलेलं आहे. आणि धनुबहिणी भाऊनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आणि अजितदादा यांच्या वाढदिवसानिमित्त एक बाकीचे खूप कार्यक्रम होतात, स्पर्धा होतात दरवर्षी, पण मंडळाला जे धार्मिक कार्यक्रम ते यावर्षी आम्हाला एक आगळं वेगळं आणि आम्हाला खूप आनंद भेटला आणि यातून इथं पंढरपूरच अवतरले की काय असं आज आम्हाला वाटत आहे. त्यामुळं धनुभाऊंना खूप खूप शुभेच्छा आणि आभार सुद्धा बरं का.
त्यांच्या कार्यकर्त्यांचे पण थोडं बाजूला आहे, आणखीन काही सहभागी झालेल्या महिला आहेत. थोडं बाजूला बाजूला आहे. तुमची काय प्रतिक्रिया असणार आहे? महिला सहभागी झाले, काय प्रतिक्रिया? हा कार्यक्रमामध्ये सहभागी झाला आणि सादरीकरण पण झालेलं आहे.
आम्ही एकूण 10 जणी महिला आहेत आणि हा कार्यक्रम ह्या वर्षीच म्हणजे पहिली वेळेसच परळीमध्ये उपलब्ध केला आम्हाला आणि हे सादरी करून आम्हाला खूप आनंद झाला आणि इतरही महिलांना झाला. आणि ह्या स्पर्धेसाठी आम्ही सहभागी झाले, किमान पारितोषिकासाठी नाही तर फक्त आम्ही अनुभव म्हणून आम्ही या स्पर्धेमध्ये सहभागी झालात आणि आम्हाला अनुभव घेऊन खूप छान वाटलं.
काय अनुभव काय नेमका?
अनुभव हेच की आम्ही या स्पर्धेमध्ये पहिल्यांदा आलात आम्ही व्यासपीठावर आणि खरं तर महिला आमच्या अगोदर घराच्या बाहेरच निघत नव्हत्या आणि त्यांना या कार्यक्रमामुळं, या स्पर्धेमुळं पहिल्यांदा स्टेजवर यायला भेटलं. व्यासपीठावर साहेबांनी आम्हाला उपलब्ध करून दिलं आणि साहेबांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देते आणि तसंही दादांनाही मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते.
धन्यवाद. ज्यांना तुम्ही गुण वगैरे तुम्ही देतायत का स्वतः? गुण तुम्ही देतायत, बरं, कशा पद्धतीमध्ये गुण देता त्यांना?
तर त्यांचा स्वर, ताल, सादरीकरण, त्यांची वेशभूषा आम्ही प्रत्येक गोष्ट चेक करत आहोत आणि त्यांना मार्क्स देत आहोत. तर माझ्यातर्फे धनुभाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
बऱ्याच ठिकाणी तुम्ही जे काही स्पर्धा, भजनी स्पर्धा जे आयोजन केलेले आहेत, याच्यामध्ये एवढा मोठा प्रतिसाद पाहायला मिळतो की त्यापेक्षा इथं थोडा जास्त मिळतो?
नाही, इथे भरपूर महिलांनी सहभाग घेतलेला आहे. तब्बल 22 ते 25 पर्यंत महिला मंडळांनी भाग घेतलेला आहे.
म्हणजे तेवढे ग्रुप आहेत,
भरपूर ग्रुप आलेले आहेत.
नाही, त्यामध्ये जास्त ग्रुप आहे.
तुम्हाला काय वेगळा अनुभव या कार्यक्रमात?
मी यामध्ये अखिल भारतीय वारकरी मंडळाचे जिल्हा संपर्क तसेच जिल्हा सचिव म्हणून काम पाहते. यामध्ये पहिल्यांदाच वारकरी मंडळाने धनुभाऊंच्या आणि अजितदादा पवार यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त या वारकरी मंडळाने या ठिकाणी भजनी मंडळाच्या ज्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत त्याला भरभरून प्रतिसाद या ठिकाणी परळीकरांनीच नव्हे तर तालुक्यातून देखील या ठिकाणी प्रतिसाद मिळालेला आहे. टोकवाडी आहे, घाटनांदूर आहे, कनेरवाडी आहे, म्हणजे बऱ्याचशा भागातून सुद्धा या ठिकाणी महिला भजनी मंडळ आलेलं आहे आणि परळीचे सर्वच महिला भजनी मंडळ या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. जास्तीत जास्त महिलांनी सहभागी होण्यासाठी आणि त्यांना एक व्यासपीठ या ठिकाणी उपलब्ध धनुभाऊंनी अजितदादा पवार यांनी दिलेला आहे. तसेच आमच्या अखिल भारतीय वारकरी मंडळाचे राज्याचे जे अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत रामेश्वर महाराज कोकाटे यांनी देखील ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याबद्दल सर्व महिलांच्या वतीने मी त्यांचे देखील आभार या ठिकाणी मानते.
काय वेगळा विना खांद्यावर आहेत, हे तुरळक चित्र दिसतंय आम्हाला. काय भावना आहेत आणि काय अनुभव या कार्यक्रमामध्ये?
हो, काय सांगता आलं पाहिजे. खूप आनंद झाला इथे येऊन. छान. याच्या अगोदर पण आम्ही असंच विना घेतो.
सादरीकरण पण तुम्ही खूप सुंदर केलंय. या अगोदर कधी असं व्यासपीठ तुम्हाला उपलब्ध झालं होतं का पहिल्यांदाच?
माऊली महाराज आहेत ना आपले चाकरवाडीचे, त्यांच्या इथं कोणतं मंदिर, मारुती मंदिरमध्ये केलेले.
पण हे एवढं स्टेज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये
विना घेतलेलं, विना तिथं घेतला होता ना, त्याचं सांगायला.
तुम्ही काय पूर्ण आईचं म्हणजे वेशभूषासारखं पूर्ण वस्त्र परिधान केलंय, हातामध्ये हे त्रिशूल आहे. काय नेमकं प्रतिक्रिया? सादरीकरण पण तुमच्या गटानं खूप चांगलं सादर केलंय.
बोला नाही.
<laughs> बोला, तुम्हीच बोला.
देवीचा आमच्या कालिका देवी भजनी मंडळ आहे, त्या देवीच्या वतीने, त्या भजनी मंडळाच्या वतीने मी हे सादरीकरण केलं. जोगव्याचं, हां, जोगवा म्हणलं ना, जोगव्याचं सादरीकरण मी केलं माझ्या.
तर या ठिकाणी प्रत्येक भजनी मंडळाच्या येत असलेल्या प्रतिक्रिया, आनंदाच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, बीड, परळी.